हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झाले का सगळ्यांचे जेवण भावा बहिणींनो? तुमच्या पूनम ताईचं तर झालंय का वा दुपारी. आज मी डाएटवर आहे संध्याकाळी. तर सगळ्या भावा बहिणींना पडलेला प्रश्न असेल की आज पियाचा वाढदिवस आणि वाढदिवसाचा व्हिडिओ काय अजून तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाही, बरोबर ना? मला माहितीच आहे आमच्या भावा बहिणींना पडलेला प्रश्न आहे तो. तर आता गेल्या वर्षी काय पियूचा वाढदिवस केला नव्हता, तुम्हाला तर माहिती आहे. कारण की जर काय असलं आपल्या घरी काय कार्यक्रम असला तर व्हिडिओ येतो. अपूर्वाचा वाढदिवस साजरा होतोय, शिवण्याचा होतोय आणि पियाच्या वाढदिवसाच्या टायमाला नक्की काय नाही काय अडचण चालू राहते, असंच होतं. तर भावा बहिणीनो पियूचा वाढदिवस आपण करणार होय, पण करणार कधी माहिती का?
हम्म.
उद्या. उद्या करू. आज तिचा बाप पण कामावर गेलेला आहे ना, तिचा पप्पा. मग त्याच्यामुळं कसं आहे, बापाच्या गैरहजेरीत म्हणलं नको आणि म्हणलं उद्याच्याला करू. तर काय अडचण आहे का? म्हणजे अडचण असते का काय? आज तिचा मी वाढदिवसाचा स्टेटसही टाकला, सगळ्या भावा बहिणींनी भरभरून शुभेच्छा दिल्या. होय, हे काय आल्यापासून ह्यांचा अभ्यासच चालला. तोंड सुजलं का काय?
हम्म.
हा, अभ्यास करू करू खूप निघलं अपूर्वाचं. काय करायचं भावा बहिणी? हो का, सरळ थाट बसून अभ्यासच करत नाही. अशी थाट बस ना जरा थाट. हम्म आज पाटण दुखती म्हणून थाट बसून अभ्यास करायचा ना.
लय दुखती पाठ. हम्म.
थाट बसायचं असं. बेंचवर कशी बसती का, अशीच वाकून बसती का?
हम्म.
सांगून सांगून कटाळा माझा जीव दमला राव भावा बहिणीनो ह्या पोरीला. अगं थाट बसत जा, थाट बसत जा, पोरगी ऐकायलाच तयार नाही अहो. काय करायचं, कटळून गेली मी सांगू सांगू. अगं अपूर्वा थाट बसून लिहत जावं. हा, ते टेबल आणला, पूजा आणला काय ते अभ्यासाचा?
कुठं आहे ग त्यो?
हा,
कुठं आहे?
आम्हाला माहित आहे कुठं आहे.
मला नाही माहित पण कुठं आहे कशात काय.
सोफ्यावर बसती, मग टेबल घेऊन बसावा, भिताडापाशी बसायचं, थाट बसायचं आणि करायचा अभ्यास. तर म मनक वाकडं होऊस तर बसती, असं वाकडं होत्यात मनक. तर एकीच चाललंय भावा बहिणीनं हातरून पांघरून टाकायचं. बारकी बारकी राणी बघू इथे, बारक्या राणी कोणलं जाऊ, बारकी राणी. अगं बाय हातरून टाकलं बारक्या राणीनी. पिया झोपली, हे काय पिऊ झोपली, बारकी राणी इथं बसली. हो का काहीतरी करते. आणि
हातरून मीच टाकून ठेवले.
लाईट गेला पुसला.
ती खिडकी कशाला उघडली
शिवणीने उघडली.
शिवन्या?
हवा येत होती का?
पाऊस लय चाललाय भाऊ बहिणीनं बाहेर. या या इकडच झोपली ती.
अगं हवा येत होती म्हणून पुसली.
ती लाईट गेलती ना त्याच्यामुळं हवा घालायची तयारी हो का लिकींची हो का.
अगं असे घालायचे.
बघा पुष्टीने हवा घालायची तयारी चालली. पिया तर झोपली तो का तिकडं आहे का दिसते.
आज इष्टी चिंबून चिंबून गेली.
आज काय झालंय माहितीये का भाऊ बहिणीनो, आज तिला आहे ना तो का तिला हवा घालायला पुष्टा काढून नेलाय पोरीने. आज आहे ना इष्टीत उभा राहून यावं लागलं ना त्याच्यामुळं लय धगधग झाली.
ती तरी आज आली, मी रोज येते, रोज धक्का खात.
असं
ती पण एवढी एवढूशा जागेत. मी काल तर हात मोडाय झालता, हात दुखायला लागलाय लागला माझा, इतका चिंबून गेलता माझा हात, असा उलटाच झालता असा.
हा हा
काय सांगू तुला, अशी वराडले होते ना मी इष्टीत.
<laughs> ही हो का मग ही असं आहे भाऊ बहिणींनो, एसटीने येणं जाणं काय सुखाचं आहे का? लांबचा प्रवास लांबचा प्रवास असलं ना की मग हो का असं काय करावं लागतं म्हणजे धक्क घेत धक्क घेत यावं जावं लागतं ना एसटीने. सकाळचं बी तसंच संध्याकाळचं बी तसंच, त्याच्यामुळं दमून जाते त्या पोरी. संध्याकाळी आता आलं की अभ्यास पण करावा लागतो, विषय असा आहे. शिवन्या, ए शिवन्या इकडे ये. तर शिवन्याचं आहे इथं शाळा, ती एक किलोमीटर अंतरावर, ती पण पाय पाय जाते भाऊ बहिणीनं, मी नाही जात सोडवायला, तिचा बाप घरी असल्यावर जातो सोडवायला, मी नाही जात नाही का.
काय
आता शिवन्याचा झाला साजरा भाऊ बहिणीनं वाढदिवस. हा पिलूताईच्या वाढदिवसाला काय गिफ्ट फिफ्ट दिलंस का नाही तो?
उद्या देणार
काय देणार?
जी बनवून ती
बनवून देणार आहे ती. नाक दुखतं का आता? हा
बरं झालं हो फिरत.
नाक टोचिवलं होतं ना तिचं.
आता आता घालते. घातलं.
पूजा आलता ती निघाला का बाहेर?
आता ती तसली ही घाल ना, ती चमकी.
काय चमकी नको, चमकीन लय हे होतं, चांगलं बरं होस तर नाही,
अगं किती बरं झालंय.
पण तीच भारी दिसतंय हाय हेच
दुसरं घाला.
चमकीच घालाय नादावली.
तिला आता नको घालू ती, नाही तर ना परत तिच्या नाकात होईल.
अगं बरं झालंय ना.
हा.
एखादं वर्ष झालं ना मग घालायचा.
अपूर्व आहे ना, तिकडे गेल्यापासून तिला लय अभ्यास असतोय भावा बहिणीनं शाळेत, तिचा मानच वर होत नाही. हा कसं वाटतंय, भारी वाटतंय का? आता त्याचं ट्रेनिंग म्हणजे तिची लिहिण्याची जी स्पीड आहे ना ती वाढलंय तिकडे शाळेत गेल्यापासून. तिला सेमी इंग्लिश न टाकली आता शाळेत. होय
हम्म.
सेमीच ना, शिमी
सेम.
इंग्लिश वाचा येतं का?
हा.
किती येतं?
येत थोडं थोडं, एवढं
थोडं थोडं.
थांब, मी इंग्रजीचं पुस्तक आणतो.
एवढं नाही येत पण जमायला लागलंय.
<laughs> थांबा, इंग्रजीचं पुस्तक आणाय गेली तुला वाचायसाठी.
हम्म.
<laughs>
अगं काय झालं, आज पेपर होता आणि त्यात होते तीन अक्षरी शब्द, मग मी वाचले
आणि हा तीन अक्षर तो का ती पुस्तक घेऊन आली.
असे वेगळे.
तुला येतं का वाचाय?
हा, मला पण येत.
हा
थांब,
मी वाचते.
थांब
ही सांग बरं.
द
ही सांग.
काय ग ती?
टॉयटाईज.
बघ, तिने वाचलं टॉयटाईज.
थांबे.
टॉयटाईज नाही, टॉर्टाईज.
तर भाऊ बहिणीनं भाऊ बहिणीनं आनंदाची
टॉप टॉईज टॉर्टॉईज.
माझं लिहून सांगते.
बातमी माझी, थांबा थांबा, आनंदाची बातमी आहे सगळ्यांसाठी की शिवन्यानी तिचं जी पेपर होत आज, कोणतं कोणतं पेपर होता आणि अजून
गणिताचा, मराठीचा काल झाला. त्याला काय माहित, सरांनी सांगितलंच नाही त्याचे मार्क. माझा तपासच नाही वाटतं अजून.
हा आणि गणिताच्याला किती पडली?
जेवढे होते तेवढे.
जेवढी मार्क गणिताला होती तेवढी मार्क शिवण्याला पडलेले. तर सगळ्यांनी शिवण्याला कॉंग्रॅच्युलेशन दे.
लय सोपा असतो तो पायाभूतचा पेपर.
पायाभूतचा नाही, काय लेखी पेपर
मग त्यालाच पायाभूत म्हणतात ना. असा पेपर आलता ना तुम्हाला देतात तसं.
का असं आलतं की तसले दोन अंकी भागाकार करायचे,
हा, मग तिथं कुणाला येईल.
पैकीच्या पैकी मार्क पाडले शिवण्याने, पैकीच्या पैकी.
पाव भाग पाव भाग विचारलेला, पाव भाग विचारलेला.
नाद नाही करायचा भाऊ बहिणींनो. हा
आज पण मी सगळा इंग्रजीचा पेपर लिहिला, फक्त एक प्रश्न राहिला.
ही सांग बरं.
असं ना, तुझा पेपर होता ना,
हा.
उद्या आमचा
हिचा पण पेपर होता.
लय सोपा होता लय.
इंग्रजीचा आहे,
लय सोपा होता होय इंग्रजीचा, लय सोपा होता.
गणिताचा लय सोपा होता. ही सांग बरं.
पण एक सहा मार्काचा प्रश्न सुटला ना माझा. ती केकच आहे ना, अ ही काय अ, आपण ती काहीतरी माहिती लिहायची ना ती.
हम्म. हा.
अ, केक आपण किती रुपयाला विकतो, असा असा ह्या ह्या रुपयात दोन केक. आपण नाही वय जाहिराती का असं काहीतरी करत, तसं काहीतरी लिहायचं होतं, पण ते मला आलंच नाही म्हणून मी दिलं सोडून.
हा असं ना, डायरेक्ट सोडूनच दिलं होय. मग सहा मार्क
हा
ही सांग बर, ही
गेले ना त्याचं काय?
हा
सांग की ही सांग.
मला नाही आलं ते.
यू
युपी.
युपी वाला ठुमका लगा के
ही सांग.
अप.
बरोबर.
<laughs> युप नाही ती.
ही सांग.
<laughs> मँगो.
थांब थांब थांब.
इंग्लिश शिकवते शिवण्या अपूर्वाला.
टेमगे टेमगे.
ही सांग.
अंडर.
बरोबर आता.
<laughs>
बया
मला काय येत नाही काय ती लागली बघ की.
तिला वाटतंय की तिला जे इंग्लिश येतं तुला येतच नाही, असं तिचं म्हणणं आहे काय ना शिवण्याच. होय,
पॉप.
बहिणी बहिणी एकीमेकीला वाचायला लावतात का नाही इंग्लिश. तर जाऊन द्या भावा बहिणीनो, तर सगळ्यांसाठी आनंदाची बातमी पण मी दिलेली आहे.
ही सांग बरं.
शिवण्याला आहे ना पैकीची पैकी गणितात मार्क पडली.
सिम काय सी ए
आणि विषय म्हणजे आज
अगं
थांबे
सगळी भाऊ बहीण,
मम्मी.
थांबे शाल काय शाल स्लीप स्लीप स्लीप.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक सेकंद एक सेकंद ए एक
स्लीपी स्लीपी.
मग ती काय म्हणलं?
सेकंद थांबा,
स्लीपच म्हणलं ना.
थांब.
एक सेकंद.
ठीक ही सांग.
तर भाऊ बहिणीनो आज मूळ पॉईंट म्हणजे सगळी भाऊ बहीण आतुरतेनं वाट बघत असतील पियाच्या वाढदिवसाची, वाढदिवसाच्या व्हिडिओची.
Four crunch crunch crunch.
तर वाढदिवसाचा व्हिडिओ काय अजून तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाही.
ही
विषय म्हणजे असा झालेला आहे की व्हिडिओ काढलेलाच नाही आणि विषय म्हणजे असा झाला की video काढायला नाही, Birthday साजरा झालेला नाही.
hop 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 hop. ही
तर बड्डे आपण उद्याच्याला
आगाव.
ही
पियाचा जरी नाही मोठा साजरा केला तरी
मंच मंच मंच.
मच मच मच
पण थोडक्यातल्या थोडक्यात नॉर्मल पद्धतीने आपण पियाचा वाढदिवस उद्या साजरा करू.
मंच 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 मच मच.
उद्या तिचा पप्पा केक घेऊन येत्याल आणि आपण उद्याच्याला तिचा वाढदिवस साजरा
मी असं
ही
करू. पिया सोळा वर्षाची पूर्ण होईल उद्याच्याला,
रेड.
हा
म्हणजे उद्याच्याला नाही आज झाली सोळावं वर्ष पियाला पूर्ण होऊन सतरावं वर्ष
काय
C H I double L I.
लागणार, लागलं उद्यापासून, आज नाही उद्यापासून लागल.
येच आहे काय हो येच आहे.
हा तर चला भावा बहिणीनो, म्हणलं वाट बघताल तुम्ही व्हिडिओची, म्हणून मी तुमच्यासाठी स्पेशल एक व्हिडिओ, मी नंतर काय सकाळी एक व्हिडिओ बनवला, त्याच्यानंतर काय व्हिडिओ बनवला नाही, पण आता व्हिडिओ बनवती.
नाही नाही जाऊ दे. थांब. चिलीची पिली बघू दे मला. हा हा.
काय ते?
चला बाय बाय सगळ्यांना.
चिली. ही सांग बरं.